ओझरच्या उड्डाण पुलावर कारची डिव्हायडरला आणि मोटरसायकलला धडक. कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कारने थेट उड्डाण पुलाच्या डिव्हायडरला धडक दिली. यानंतर सदर कार डिव्हायडरवरून पुढे जात असलेल्या मोटरसायकलला धडकली. यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर अपघातात कारसह मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिककडून पिंपळगावच्या दिशेने येत असलेली स्कोडा कंपनीची कार क्रमांक MH 02 DW 6577 यातील चालक याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत भरधाव वेगाने वाहन चालवून कार उड्डाण पुलावरील डिव्हायडरला धडकवली. त्यानंतर डिव्हायडरवरून सदर कार समोर जात असलेल्या मोटरसायकलवर आदळली. यात कारचे आणि मोटरसायकलचे देखील मोठे नुकसान झाले आहे. तर मोटरसायकल चालक गंभीर जखमी असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.